मंडळी नमस्कार. आपण सर्वांनी एक मेसेज नक्की वाचला असेल जो फॉरवर्ड होत आलेला आहे. तो मेसेज असा की शाळेमध्ये तुम्हाला काटकोन शिकवला जातो, त्रिकोण चौकोनही शिकवले जातात, पण दृष्टिकोन शिकवला जात नाही. पण आता दृष्टिकोनसुद्धा बदलू शकेल असा एक निर्णय घेतला जातोय आणि तो नक्कीच स्तुत्य आणि स्वागतार्ह आहे. तो निर्णय अर्थातच हा आहे की भगवद्गीतेचे काही अध्याय, मनाचे काही श्लोक हे विद्यार्थ्यांना शिकवण्यात येणार आहेत, त्यांना पाठ करायला सांगितले जाणार आहे. अर्थात हे श्लोक जरी पाठ करायचे असले तरीसुद्धा आधी शब्दांपर्यंत मुलं पोचतील आणि नंतर अर्थातच अर्थापर्यंत पोचायला फारसा वेळ लागणार नाही असं मला मनापासून वाटतं आणि हा नक्कीच एक आशेचा किरण आहे. आणि खरोखरच भगवद्गीता ही अशी गोष्ट आहे की जी लहान वयातच हातात आली तर त्याचा नक्कीच फायदा आहे. आता यासाठी मी स्वतःचा एक अनुभव सांगते. म्हणजे भगवद्गीता 18 अध्याय, त्यातले एवढे सगळे श्लोक, फक्त एका सूत्राविषयी मी बोलते की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. हे एक सूत्र आहे गीतेतलं. माझ्या आयुष्यात हे साधारणपणे सेकंड इयरला असताना मी जेव्हा संस्कृत स्पेशल घेतलं तेव्हा माझ्या वाचनात ही गोष्ट आली आणि त्यांनी माझ्यामध्ये आमूलाग्र बदल घडवला. म्हणजे मी तुम्हाला सांगते, त्याआधी 10वीची परीक्षा जेव्हा होती ना तेव्हा म्हणजे बिफोर आणि आफ्टर असं जर वर्णन करायचं झालं, ते चित्र असतात ना, तर मी बिफोर अशी होते आणि आफ्टर एकदम माझ्यामध्ये व्यक्तिमत्वातच बदल झाला होता. तो म्हणजे आत्मविश्वास पूर्णपणे आला होता, स्वतःबद्दल खात्री वाटायला लागली होती. असं काय आहे या सूत्रामध्ये सगळ्यांना माहिती आहे की तू कर्म करत राहा आणि फळाची अपेक्षा करू नको, चिंता करू नको. तर साधं सरळ सूत्र आहे, पण आपल्याला रोजच्या आयुष्यात हे नेहमी उपयोगी पडणारं, साथ देणारं असं सूत्र आहे. मला 10वीत असताना वर्षभरापासून मी टेन्शन घेतलं होतं, मी खूप दडपण घेतलं होतं त्या गोष्टीचं, परीक्षेचं. आता खरं म्हणजे मला घरनं काहीही असा वचक नव्हता की एवढे मार्क मिळालेच पाहिजेत, मेरिटमध्ये आलंच पाहिजे, याच साईडला गेलं पाहिजे, असं काहीही नव्हतं. पण मी ते माझं माझं दडपण, म्हणजे तो माझ्या स्वभावाचा दोष होता असं म्हणूयात, तो तसा भाग होता. पण मी प्रचंड दडपण घेतलं होतं की माझा वर्षभरात अभ्यास पूर्ण होईल का, झाला तर माझ्या सगळं लक्षात राहील का, वेळेवर ते सगळं आठवेल का, माझा पेपर पूर्ण होईल का, एक ना दोन 100 शंका माझ्या मनात यायला लागल्या होत्या. आणि हे जेव्हा सूत्र माझ्या वाचनात आलं, त्याचा अर्थ जेव्हा मला मनापासून जाणवला तेव्हा मला हे कळलं की वर्षभरानंतर जी परीक्षा होणार आहे त्याचा ताण आत्तापासून घेण्याचं काही कारण नाही.
म्हणजे हे मी माझा अनुभव म्हणून सांगते, प्रत्येक मुलाचं हे असंच होत असेल असं नाही. उलट खूप मुलं खूप बिनधास्त असतात आणि ती चांगली गोष्ट आहे, निर्धास्त असतात. पण कोणाचं असं काही होत असेल किंवा आयुष्यात अनेक बाबतीत असं होऊ शकतं, आपण चिंता करत राहतो, नको त्या गोष्टींचा विचार करत राहतो, ओव्हर थिंकिंग करतो. म्हणजे मी जर ते कायम ठेवलं असतं आत्तापर्यंत तर आयुष्यामध्ये प्रत्येक टप्प्यावर मला किती त्रास झाला असता, हे मला आपल्याला सांगायचं आहे. पण ते वेळीच माझ्यापर्यंत पोचल्यामुळे इतका त्याचा फायदा झाला की आता मला हे लक्षात येऊ शकतं की विद्यार्थ्यांनी कसं पाहिलं पाहिजे. ते मला तेव्हा कळलं असतं दहावीमध्ये तर अजून जास्त फायदा झाला असता की आत्ता ना आपण या धड्यापुरता विचार करूया. आपली परीक्षा एक वर्षानंतर आहे ना, म्हणजे असं नाही की मार्कांचा विचारच करायचा नाही आहे, परीक्षेचा विचारच करायचा नाही आहे, असं नाही आहे. परीक्षेची तारीख आपल्यासमोर पाहिजे, त्यानुसार नियोजन करणं आलं ते केलंच पाहिजे. पण आत्ता तू अभ्यासाला बसल्यानंतर आत्ता तू जो धडा वाचतेस तिथेच फक्त लक्ष दे, तू त्याचाच विचार कर. पुढे काय होणार आहे काय नाही होणार आहे याचा विचार करून फायदा तर काही नाही आहे. उलट आत्ता जे तू काम करतेस ना ते सुद्धा कुठेतरी खराब होणार आहे आणि त्याच्यामुळे पुढचा इतका विचार करू नकोस. आता हे मी एका सूत्राविषयी सांगितलं, ते मला आयुष्यभर साथ देत आलं असं मी म्हटलं. अशी अनेक गीतेमध्ये सूत्र आहेत आणि मनाचे श्लोकसुद्धा की व्यर्थ चिंता करू नकोस सांगितलं आहे, किंवा प्रभाते मनी राम चिंतित जावा, चिंतन करा, चिंता करू नका, हे मनाच्या श्लोकातही सांगितले. क्रोध करू नका, किती किती गोष्टी आहेत, म्हणजे खूप बोलण्यासारखं खरं तर. पण थोडक्यात सांगायचं ना तर हे जे काही ग्रंथ आहेत ते तुमचा माइंडसेटच बदलून टाकतात. म्हणजे मुलं निराश होतात, नको ती पावलं उचलतात, त्यामध्ये हे किती मदत करणार आहे. मुळात तुमचा दृष्टिकोनच चांगला असेल, पक्का असेल तर तुम्ही निराश होणं आणि त्यातनं काहीतरी भलतं करणं हे संभवतच नाही ना, किंवा निराश होणंच मुळात टळू शकतं. हे किती चांगलं आहे. म्हणजे कोणीतरी समजावेल, कोणीतरी समुपदेशक कदाचित भेटेल, मनावर फुंकर मारली जाईल, अरे होत असतं, पुढच्या वेळेला चांगले मार्क मिळतील, किंवा अपयशाने खचू नकोस, यांनी मनावरती फुंकर घातली जाते. कदाचित आपण म्हणतो ना व्यक्त व्हा, व्यक्त व्हा, पण व्यक्त होणं हे काही मुळापासून बरं करणारं नाही आहे. तुम्ही मुळातच जर तुमची दिशाच योग्य असेल विचाराची तर त्याच्यासारखा उपाय नाही असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे तुमचा दृष्टिकोन तयार होणं, माइंडसेट तयार होणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि हे ग्रंथ हे काम खूप चांगल्या प्रकारे करतात. मी माझा एक अनुभव अगदी थोडक्यात सांगितला, असे खूप अनुभव आहेत आणि असे असंख्य जणांचे असंख्य अनुभव असतील. त्यामुळे सांगायचं आहे की पुढची पिढी चांगली घडणार आहे यातून.
ती ताकद आहे या शब्दांमध्ये. अर्थात त्यांना समजतील अशा शब्दामध्ये, गोष्टी रूपानं, वेगवेगळी उदाहरणं देऊन हे पोचवायला हवं. माझ्या परीनं मला जे करता येईल, म्हणजे मी शाळा कॉलेजमध्ये जिथे बोलावलं जातं तिथे बोलत असते, काही व्हिडिओज करत असते. माझ्या परीनं शक्य ते मी करीनच, खारीचा वाटा उचलेनच. परंतु हे आवश्यक आहे हे आधी प्रत्येकाला समजायला हवं. म्हणजे मी जसं म्हटलं नैराश्य आहे, तशीच मत्सराची भावना किंवा स्पर्धेची भावना एकमेकांप्रतीची, ती सुद्धा यातून जी जेलसी असते ती सुद्धा कमी होऊ शकते. आणि एकमेकांमधली ही भावना जर कमी झाली, एकमेकांबद्दल प्रेम वाढीला लागलं तर काय होणार नाही. म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे, हा कुठल्या धर्माचा ग्रंथ नाही आहे, यातले जे विचार आहेत ते संपूर्ण मानवजातीसाठी आहेत. आणि हे जर समजून घेतलं ना, भगवद्गीता जर मनामनात झिरपली ना, तर हे विश्वची माझे घर ही भावना खरोखर मनामनात उदय पावल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक मनामध्ये हा प्रकाश उजळून निघेल आणि सगळीकडे कल्याण झालेलं आपण बघू शकू. सगळ्यांचंच कल्याण होईल, विश्वाचं कल्याण होईल. आणि म्हणून ही पुढची पिढी जी घडणार आहे यातनं, तर त्याला आपण नक्की साथ द्यायला हवी मनापासनं. आणि आपण शक्य तितका खारीचा वाटा उचलायला सुद्धा काही हरकत नाही. त्यातले विचार आपण त्याचा प्रसार करत राहूया. एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.